कुठपर्यंत आली रेसिपी?
जिरा राईस बघ ना किती सुंदर दिसतो आणि तुपाचा वास येतो का?
एकदम मस्त घमघमाट सुटलाय.
सुगंध.
Super duper.
ऊपर से डुपर.
सुपर से ऊपर म्हणतात पप्पा. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवस झाले आता आई पप्पा इथे आहेत आणि पूनमताई सुद्धा आहे. एन्जॉय करतोय अगदी सगळे दिवस मस्त. पण आमच्या ज्या इव्हनिंग्स आहेत ना त्या स्पेशली आम्ही खूप जास्त एन्जॉय करतो, कारण की मुलं सुद्धा शाळेतून येतात आणि चेतन सुद्धा घरी येतात, मग संध्याकाळी फुल धमाल मस्ती असते. तर आता ह्यावेळेसचा हा पहिलाच वीकेंड आहे जेव्हा आम्ही आता घरी आहोत, कारण की वीकेंडला आम्ही कुठे ना कुठे फिरायला जातोय, काही ना काही प्लॅन बनतात, बाहेर जातोय. सो वीकेंडला पण असं फारसं काही घरचं मला असं फिल्म करता आलंच नाही. आजचा जो दिवस आहे तो खूप स्पेशल आहे. तर आज मस्त संध्याकाळी मी हा video फिल्म करते तुमच्या सगळ्यांसाठी. रुटीन, वीकेंड रुटीन म्हणू शकतो, पण त्याच्यामध्ये स्पेशल अशी गोष्ट आहे की मी आणि चेतन आज मस्त अशी वीकेंड फीस्ट बनवणार आहे. म्हणजेच सगळ्यांसाठी छान डिनर आम्ही प्रिपेअर करणार आहे आणि सगळेजण मस्त एन्जॉय करतील आणि रेसिपी सुद्धा तुमच्याबरोबर एखादी शेअर करेन व्हिडिओमध्ये. तर आता घरामध्ये काही जण व्हेजिटेरियन आहेत, काही जण नॉन व्हेजिटेरियन आहेत. स्पेशली आई पप्पा व्हेजिटेरियन आहेत, तर त्यामुळं मग मी म्हटलं की व्हेजच एखादी डिश बनवते आणि सगळेजण एन्जॉय करतील. सो आज मी स्पेशली बनवणार आहे पनीर बटर मसाला. पण घरामध्ये ना सगळ्या वस्तू ॲक्च्युली अवेलेबल नव्हत्या, मी सकाळीच चेक केलं तर काही काही वस्तू आणायच्या होत्या, तर आम्ही सकाळी जाऊन घेऊन आलो. तर आजच्या आपल्या स्पेशल डिनरसाठी आम्ही आता आलेलो आहे इंडियन स्टोअरला सामान घेण्यासाठी. Let's go. तुम्ही खूप वेळा माझ्या व्हिडिओमध्ये हे इंडियन स्टोअर तर पाहिलेलंच आहे. लांब पडतं, हो हो थोडं लांब पडतं, पण सगळ्या गोष्टी मिळतात ऍक्च्युली.
आणि इथं बऱ्याच गोष्टी मिळतात, म्हणजे अवेलेबल असतात. हम्म.
हो चला बघूया आता आपल्याला पाहिजे त्या गोष्टी लगेचच मिळतील असं मला वाटतंय. Let's see. सलाडसाठी काकडी घरी एक आहे, एकच घेऊन जायचं. चांगली आहे कोथिंबीर आणि केवढी स्वस्त आहे बघा, थर्टी थ्री सेंट्सला आहे.
हो चांग हो ना.
तसं तर परवाच मी आणि पूनमताई आलेलो एकदा आणि बरंचसं सामान घेऊन गेलो, त्यामुळे यावेळेस खूप सामान न्यायचं नाहीये, पण आज संध्याकाळी जे लागणार आहे ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आपल्याला तूप पण घ्यायचं आहे, घरी कडवलेलं तूप आहे पण थोडं कमी आहे. सो मी म्हटलं आता पटकन होणार नाही संध्याकाळपर्यंत, तर आपण विकतच घेऊ.
केवढे सारे तुपाचे ब्रँड आहेत, कुठला घेऊ कळतच नाहीये. इथे आहे, हे आहे, हे हे ग्रास फेड आहे, एकदम ऑर्गॅनिक प्युअर, राईट?
कुठलं आहे?
हे लक्ष्मीच आहे.
Grass fed, nice.
तेच ना, मी बघितलंच नव्हतं आधी. भारी आहे ना हे?
हो, मस्तच आहे.
हेच घेते.
वापरून बघूया. हो.
हा, नान घेते मी. हे वाले एक आहे ऑप्शन.
नाही, गार्लिक नको.
हे गार्लिक आहे.
गार्लिक नको.
हा, आणि हे प्लेन आहे. बापरे, केवढी थंड आहे. हे जे आहेत ते तंदुरी प्लेन नान आहे आणि हे आहेत ते गार्लिक नान आहेत.
हे आहे तंदुरी तंदुरी प्लेन नान. पण मला असं वाटतंय की मला असं वाटतं प्लेनच नान घे.
आई पप्पांना कुठले चालतील? प्लेनच घेऊया ना?
हो.
प्लेन नान घेते.
काय राहिलंय?
राईस घ्यायचा राहिलाय आपला, नेहमीप्रमाणे तोच घेते मी. एवढे ऑप्शन आहेत ना, कन्फ्यूज व्हायला होतं, पण आमचा जो नेहमीचा आहे तोच मी घेते. उगाच काय ट्रायल अँड एरर नको, सो त्यामुळं मी हा घेते, बासमती राईस एक्स्ट्रा लॉंग. चांगला आहे ना हा आपला नेहमीचा?
हो, चांगलं आहे. हो, नेहमीचा. हो.
आईंनी खराटा आणायला सांगितलंय.
You say maybe
You need a bag?
No.
No. Indian स्टोअरमध्ये आम्ही सकाळीच गेलो होतो, त्यानंतर आम्ही लंच वगैरे केलं, दुपारी थोडा आराम केला आणि आता संध्याकाळ आहे, त्यामुळं कपडे चेंज असे म्हणजे दिसत असतील. आणि ॲक्च्युली घरामध्ये थोडीशी शांतता सुद्धा आहे आत्ता, कारण की सगळेजण वॉकला गेलेले आहेत. मी आणि चेतन घरी आहोत आणि सियाना, बाकी सगळेजण वॉकला गेलेले आहेत. तर मी म्हटलं ते येण्याच्या आधी मी थोडीशी प्रिपरेशन करायला स्टार्ट करते आणि आज मला चेतन पण हेल्प करणार आहेत. आता बघूया कितपत हेल्प करताय. येत तिकडेच बसलेत अजून इसून.
आज जरा शेव वगैरे केलं नाहीये म्हणून एवढं असं जरा असं, कारण जनरली मी वीकेंडला शेव करतो आणि थोडीशी तब्येत पण बरोबर नाहीये, सर्दी झालेली आहे.
चालतंय चालतंय. चेतनची तब्येत आमच्या सगळ्यांचीच.
ते रोटेशन मध्ये चालूच असतं सगळ्यांचं, एकाला झालं की सगळ्यांना होतं.
चला तर पनीर बटर मसाल्यासाठी सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे टोमॅटो. भरपूर जण ऑलरेडी पनीर बटर मसाला करतच असतील आणि त्यांची स्वतःची एक वेगळी अशी रेसिपी सुद्धा असेल, I am pretty sure. पण मी आज ज्या रेसिपीनी करणार आहे ती रेसिपी थोडक्यात फास्ट शेअर करते, ठीक आहे?
ठीक आहे, माझी हेल्प.
फ्रीजमधनं पनीर काढून दिलं आणि म्हणतात की ही माझी हेल्प.
नाही, चिरून देतो मी. काय कांदा वगैरे चिरायचा आहे का?
चिरूया ना, थांब.
हा, चिरतो.
रडला म्हणजे नाही,
नाही नाही, गाडी पुढे जाऊ देत नव्हता.
हा.
पण असं पुढे जाऊ दे.
अच्छा, ते स्ट्रोलर पुढे जाऊ दे ना.
हा हा, स्ट्रोलर पकडून ठेवलं, त्या स्टँडलाच असं पकडून ठेवलं.
हा.
मग हे पाहिजे, मग चिप्स झालं, मग गमीज पाहिजे, मग गमीज झालं, मग हे पाहिजे, असं.
मग सगळं घेतलं का काय?
नाही नाही,
हा, तेच म्हटलं.
टाळलं आम्ही.
हा,
पण शेवटी किंडर जॉय घ्यायला लागला मला.
त्याला माहितीये ना बरोबर कोण देणार ते.
कसा होता मग वॉक?
छान, विथ शौर्य एकदम मजा.
वॉक मस्त होता स्ट्रोलर.
हम्म.
शौर्याचा हट्ट कळाला.
हम्म.
नाही, त्याला माहिती आहे ना कोण घेऊन येणार.
शौर्याला हँडी होतं ना सगळं.
सगळे सगळे रो माहिती त्याला,
ते
सगळं माहिती आहे त्याला, कारण आम्ही जातो ना खूपदा तिथे.
सगळं माहितीये. आणि बरोबर त्या रो जवळ थांबून स्ट्रोलर मधनं उतरूच दिलं नाही.
आधी त्याला स्ट्रॉबेरीज घेऊन दिल्या, आधी केक सापडला गेल्या गेल्या.
हा,
हा
तर केक म्हणलं आपल्याकडे ऑलरेडी आहे शौर्य, केक नको, आपण जाताना बघूया.
हा
मग आम्ही गेलो, मग स्ट्रॉबेरी दिसल्या, मग म्हणलं ठीक आहे स्ट्रॉबेरी गुड.
हा हा गुड. हा हा हा
हा, मग त्याला ते हातात दिलं आणि शांत केलं. पण जसंच आम्ही पुढच्या रॅकमध्ये गेलो की मग झालं, मग स्ट्रॉबेरी विसरला.
मग हे नको ते, हे नको ते असं.
मग हे नको ते, ते नको हे.
हा,
लेस पासून सगळं, हे पाहिजे ते पाहिजे.
चॅप्टर आहे तो खूप. हो, एक नाही घ्यायचं कधी बाबा.
हो, ते धुळ्याचं दुखणं आहे.
हो
ती विसरली होती, मी म्हटलं नाही दुसरं घे अजून.
हो.
संपला.
मला एकच घ्यायची सवय आहे गं.
आता इथे दोघ जण बसलेत. सियाना बुक रीड करतीये आणि किंडर जॉय खातीये
कुठं माहिती.
आणि शौर्य पण किंडर जॉय खातोय. शौर्य, हट्ट केला तू आजी आजोबांकडे?
त्यांनी त्यांनी आमच्याकडे नाही तर कुणाकडे करायचा रे हट्ट?
हट्ट केला तू? हो.
हा.
काय हे?
नाही, आम्हाला आवडलं ते, पण त्यांचं जे अग्रेसिव्ह होता ना तो.
ते हँडल करायला जरा टफ आहे. खूप जण मला कमेंट करतायत की रोज video बनव, एव्हरीडे व्लॉग का येत नाहीये. तर आपले जे व्हिडिओज आहेत ते आता आठवड्यातून तीन वेळा येतात, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. आणि तसेच मी आत्तासुद्धा पोस्ट करते, कारण की तुम्हाला म्हणजे खूपदा मी व्हिडिओमध्ये सांगते की माझं दुसरं काम आहे, घरचं काम आहे आणि त्याचबरोबर व्लॉगिंग आहे, एडिटिंग आहे. सो या सगळ्यातनं वेळ काढणं खूप मुश्किल होऊन जातं. पण तरीसुद्धा मी नेहमी तेच सांगते की मी video बनवणं कधीच स्टॉप करणार नाही. कमी क्वांटिटीमध्ये का होईना पण मी video पोस्ट करत राहीन. आणि त्यातून आता कसं झालंय की आई पप्पा आलेत तर त्यांच्यासोबत जास्तीत जास्त टाइम स्पेंड करतोय आम्ही. सो त्यामुळं पण असू शकेल कदाचित, I don't know. But माझ्या परीने मी video पोस्ट करायचा आणि जास्तीत जास्त फिल्म करायचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर सगळेजण व्हिडिओमध्ये अजून एवढे कम्फर्टेबल सुद्धा नाही आहेत. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की आई पण थोड्याशा कॅमेरा शाय आहेत, जास्त त्या पटकन बोलत नाहीत कॅमेरा म्हणजे असला की कॉन्शियस होतात कधी कधी. तर त्यामुळं पण असं होतं, त्याच्याबद्दल पण कमेंट येतात की त्या खूप शांत आहेत. तर सगळेच कॅमेरा फ्रेंडली नसतात, मी ह्याच्या आधी सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि हळूहळू त्यांना सुद्धा सवय होईल. एकदम अचानक असं म्हणलं तर कसं येणार, बरोबर. तर मी इथे आता टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आता मला थोडेसे काजू ॲक्च्युली भिजत घालायचे होते, जे की मी आता विसरली आहे. सो मी आता ते गरम पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटं बॉईल करणार आहे. भाजी बनवण्यासाठी मी पहिल्यांदा एक ग्रेव्ही करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला वाटण करणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे भरपूर सारा टोमॅटो, लसूण, आलं आणि थोड्याशा ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत. कोथिंबीर घ्यायची नाही कारण की कोथिंबीरीने कलर चेंज होतो आणि छान त्याला लाल कलर येत नाही, म्हणून मग फक्त स्वादासाठी या काड्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर सारे काजू बॉईल करून घेतलेले आहेत. आता हे सगळं मिक्सरमध्ये घालून घेते.
हवा असेल तर तुम्ही एक मिरची सुद्धा ॲड करू शकता, ऑप्शनल आहे, मी करणार आहे ॲड एक छोटी मिरची. आणि थोडंसं काश्मीरी लाल पावडर ॲड करायची, कारण की तो ग्रेव्हीला तसा छान कलर यायला पाहिजे.
बाबांना पाहिजे. Numb throat in. बरं वाटतंय का मग? तुम्ही पण खाताय?
चेतन इथे पनीर फ्राय करून घेतात आणि या बाजूला मी ग्रेव्ही बनवते. तर आता मिक्सरला हे आपण जे वाटण काढलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. कांदा मस्त परतून घेतलेला आहे आणि छान तेल पण सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं तुम्हाला मसाले ॲड करायचे असतील तर ते करू शकता, थोडंसं मीठ ॲड करू शकता. आणि मी कांदा भाजताना ऑलरेडी थोडंसं मीठ घातलं आहे, आता एकदम कमी मीठ ॲड करते. आणि टॉमॅटोचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर द्यावं त्याच्यात,
किती, एक चमचा घालू?
नाही कमीच घाला थोडं, हां बस तेवढे, एक चमचा साखर बस. भाजी रेडी झालेली आहे. आता मी भात लावून घेणार आहे. चेतन जिरा राईस लावू का साधा?
जिरा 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 ऑफकोर्स. पनीर बटर मसाला म्हणल्या जिरा राईस पाहिजे मस्त तुपातला, नाही का?
ठीक आहे,
म्हणजे मस्त एकदम फ्लेवरफुल.
दोन वाट्या भात घेते. आणि मी बासमती राईसच यूज करते ह्याच्यासाठी, जरा लॉंग ग्रेन छान वाटतं, जरा मोकळा भात असा छान. तुपामध्ये जिरे, एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. तर कोथिंबीर पण मी इथे चिरून ठेवलेलीच आहे, त्याची फोडणी देते छान. इन्स्टा पॉटमध्येच मी डायरेक्ट राईसला फोडणी देणार आहे. थोडं पहिले तूप ॲड करून घेते, दोन चमचे. आवडत असतील तर जास्त जिरे, नसतील आवडत तर कमी. त्यानंतर एक मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि तांदूळ पण ह्याच्यामध्ये फ्राय.
कुठपर्यंत आली रेसिपी?
जिरा राईस बघ ना किती सुंदर दिसतो आणि तुपाचा वास येतो का, सुगंध.
एकदम मस्त घमघमाट सुटलाय.
हे बघ. वाव, मस्त.
झालंच आहे आता ऑलमोस्ट. आता लावून टाकते कुकर, होऊन जाईल अर्धा तासात बसू जेवायला.
येस, मस्त वाट बघतोय आम्ही.
इकडे एप्रन ऑफ एप्रन ऑन, कारण की आता माझं काम झालेलं आहे ऑलमोस्ट. आता चेतन नान बनवणार आहेत. तर स्टोअरमध्ये पण मी तुम्हाला दाखवलंच होतं, स्पेशली नान घेऊन आलेली आहे, कारण की नान आणि भाजी वगैरे असं जरा छान लागेल आणि एवढ्या सगळ्यांच्या घरी नान बनवणं थोडंसं टफ पण जाईल म्हणलं आणि वेळ टाइम कन्झ्युमिंग आहे ते. चेतनच आता नान बनवतील.
ते ओव्हन प्रीहीटला लावलेलं आहे आणि आपला बेकिंग ट्रेवरती एक असं बटर पेपर, बेकिंग शीट पण म्हणतात त्याला, ते ठेवलेलं आहे. आणि आपली नान आहे ती त्याच्यामध्ये असं ठेवतो. इंडिव्हिज्युअली रॅप्ड आहेत I guess, म्हणजे मग एका वेळी जर तुम्हाला सगळ्या खायच्या नसतील तर थोड्या थोड्या तुम्ही एक खाऊ शकता. एका पाकिटामध्ये चार आहेत I guess, पण I guess आपल्या ट्रेमध्ये तीनच बसत आहेत, सो तीन तीनच्या ह्यानी करावं लागेल आपल्याला.
हां हां
To do yellow.
The colour yellow आणि खेळ येलो येलो टाक. And it's Uno.
No.
Shugu is the winner.
Yep.
झालं.
Can I watch?
पण मस्त रेडी झालेला आहे जिरा राईस, खूपच सुंदर झालाय, मोकळा मोकळा आणि एकदम असा सॉफ्ट फ्लफी ॲक्च्युली.
Wait, wait, wait.
तर आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, जेवायलाच बसायचं आहे. नान मी भाजून घेते सगळे आणि थोडे ओव्हनला पण केलेले आहेत. आणि आता आम्ही थोड्याच वेळात जेवायला बसू आणि मग फायनल कसा लुक आहे सगळ्या पदार्थांचा ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते.
आम्हाला दोघांना खेळू दे, मग आपलं जेवण झालं की आपण खेळू.
वाव, मज्जा आहे बाबा शुभीची.
No, no, no. Big, medium, small. What? I want this. Can I?
Yes, सगळ्यांना देणार आहे शौर्य.
I want to give everyone one. This is yours. This is five.
Paneer करायला पाहिजे.
For paneer for you.
Yeah, thank you.
And cucumber to her.
Thank you. Thank you Shubhi.
See you.
Rasgulla.
Tomato.
छान झालं
Super से डुपर.
Johnny.
नाही, शुगूला पण आवडलं.
शौर्य, कसं झालंय?
Good.
छान झालंय.
Super duper.
Super से डुपर.
Super duper.
super से ऊपर म्हणतात पप्पा.
Super duper John.
Super super छान झालंय. आयुष, तुला आवडलं का?
मस्त आहे.
छान झालं ना? चेतन तुम्ही पण बसा जेवायला.
हो, मी बसतो आता.
पूनम ताई तू पण बस, मी पण येतेच, थोडे नान गरम करते मग जेवू.
हो.
मस्त झालाय का स्नेहा?
छान झालंय.
Ready?
छान.
Thank you thank you.
It said either
आत्याजवळ चल ना, मग मी तुला तिथं खाऊ हे खाऊ हे हे चल, मी खाऊ घालते तिथे थांब.
It's Italian purple It's That's what number eight was.
Tandoori naan आहे चेतन.
तंदुरी नान आहे का?
हा, लक्ष्मी तंदुरी नान.
I.
अच्छा, मऊ आहे एकदम, छान आहे.
चांगलं आहे ना, पण मऊ एकदम.
हो.
नाही ठीक आहे, मी धुतलं.
Where's the doggy?
हे दोघच राहिलेत का?
हो, मी जिंकले सेकंड टाइम.
काय परत
मग एक एक व्यक्ती जिंकला की गेम
अरे यार,
नाही, ते
संपतो ना?
सात मध्ये येणार इतक्या मेहनतीने कमी
दोघ त्या दोघांचं चालू होतं ना, फर्स्ट सेकंड थर्ड.
अच्छा, नंबर
एक मिनिट.
केले.
लावायचा आहे. मग असं तर तुमचा गेम किती चालेल?
सगळे लाल भरलेत माझ्याकडे.
शुगू, हे घे ना.
शौर्य, शौर्य,
थांब शौर्य, आठ.
आ, तुला एक जादू सांगते, ये.
उठ एक.
सगळ्यांचं छान जेवण झालं आणि त्यांचं आता गेम खेळणं चालू आहे, उनो गेम. तर जेव्हापासनं हे आलेले आहेत तेव्हापासनं रोज रात्री जेवण झाल्यावरती उनो गेम खेळणं चालू आहे आणि सगळे खूप मजा करतात. तर आत्ता सुद्धा छान एन्जॉय करत आहेत. किचन ऑलरेडी सगळं क्लीन केलेलं आहे आणि आजची जी संध्याकाळ होती ती छान मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केली आणि त्याचबरोबर रेसिपी शेअर केली. आणि I hope की तुम्हाला हा असा छान होमली video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.